नमस्कार. ज्यांना पोटामध्ये सतत वात व्हायची टेंडन्सी असते, म्हणजे वरचेवर ढेकरा येतात, नंतर पोट डब्ब असल्यासारखं वाटतं, तर असे गॅसेसचे त्रास असणाऱ्या लोकांसाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी एक अतिशय साधा सोपा घरगुती उपाय सांगणार आहे. कारण कसं होतं की या वाताकडे दुर्लक्ष होतं आणि हा दुर्लक्षित राहिलेला जो वायू असतो तो पुढे जाऊन शरीरामध्ये अनेक दुष्परिणाम घडवून आणतो. आयुर्वेदाने असं सांगितलंय की वात दोष आणि अस्थि धातू यांचा जवळचा संबंध. त्यामुळे हा जो वाढलेला वायू आहे तो पुढे जाऊन हाडांमध्ये जातो, मग त्याने अनेक वेगवेगळे विकार उत्पन्न होतात. म्हणजे हाडांची झीज होते, ज्याला आपण ऑस्टिओपोरोसिस असं म्हणतो, किंवा जॉईंट पेन होतं, म्हणजे सांधे दुखायला लागतात. आणि जसं वय वाढत जातं तसे हे आजार बळावत जातात. तर त्यामुळे यावर वेळीच उपाय करणं हे अतिशय गरजेचं असतं. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी एक पाचक चूर्ण सांगणार आहे, जे तुम्ही घरच्या घरी बनवू शकता, म्हणजे घरी अवेलेबल असलेल्या गोष्टींपासूनच बनवताय. पण तत्पूर्वी वात वाढण्याची काही बेसिक कारणं मी सांगणार आहे, कारण ही कारणं जोपर्यंत तुम्ही अव्हॉइड करत नाही तोपर्यंत फक्त औषध घेऊन त्याचा काही उपयोग होत नाही. तर ही कारणं आपण बघूया. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण की खाण्यामध्ये जर तुमच्या ह्या मी जे सांगते त्या गोष्टी असतील तर त्या तुम्ही टाळल्या पाहिजेत. काय काय असतात या गोष्टी, तर मोडाची कडधान्य. आजकाल बऱ्याच जणांना असं वाटतं की मोड आलेली कडधान्य ही खूप हेल्दी आहे, त्यामुळे सॅलड मधनं खातात, कच्ची खातात, रोज खातात. तर आयुर्वेदानुसार हे विरूढ म्हणजे मोड आलेली जी कडधान्य आहे ती रोज खायची गोष्ट नाही, आठवड्यातून एक वेळा फार फार तर तुम्ही खाऊ शकता. शिवाय कच्चं म्हणजे कच्चं हे खूप जास्ती प्रमाणात नाही खाता कामा, थोड्याफार प्रमाणात खाल्लं तर ठीक आहे. आणि ज्यांना पचनाचे त्रास आहेत त्यांनी तर कच्चं हे जास्ती खाणं अवॉइड केलं पाहिजे. याशिवाय बटाटा आहे, वांग आहे किंवा हरभरा डाळ आहे, हे थोडंसं तुम्ही कमी केलेलं चांगलं असतं. पचायला जड जे असतात म्हणजे पावटा, चणा, नंतर छोले असतील, राजमा असतील, असे पदार्थ जोपर्यंत तुमचा गॅस पूर्णपणे बरा होत नाही तोपर्यंत तुम्ही नक्की अवॉइड करा. दुसरं महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे अध्यशन, म्हणजे एकावर एक खाणं, म्हणजे थोडक्यात सतत तोंडात काहीतरी टाकत राहण्याची जर सवय असेल तर त्यामुळे पचनाचे त्रास होतात. म्हणजे बऱ्याच जणांना अशी सवय असते की म्हणजे गृहिणी असतील तर घरच्या घरी करता करता काहीतरी थोडंसं खाल्लं, शेंगदाणे खाल्ले, काही जे करत असू ते खाल्लं, किंवा इव्हन सिनियर सिटीजन्स असतील तर दर थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं खात राहतात. तर असं न करता तुमच्या ज्या काही ठरलेल्या वेळा आहेत त्यावेळेला व्यवस्थित खाल्लं पाहिजे. पण अर्थात ते सुद्धा अगदी तडस लागेपर्यंत नाही खायचं, तर जेवढी आपली भूक आहे त्याच्या थोडंसं कमीच खाल्लं पाहिजे. आता मला एक कळत नाही की आजकाल ना बरेच न्यूट्रिशनिस्ट असतात, डायटिशियन्स असतात, तर ते दर थोड्या थोड्या दिवसांनी काहीतरी नवीन ट्रेंड किंवा आपल्या तोंडावर नवीन कुठला तरी रिसर्च फेकून मारत असतात. पण एक बेसिक गोष्ट आहे की तुम्हाला देवानी काही जाणीवा देऊन पाठवलं असतं, म्हणजे भूक लागल्याची जाणीव सगळ्यांना होते, अगदी लहान बाळांपासून म्हाताऱ्यांपर्यंत. तर व्यवस्थित भूक लागली, कडकडून भूक लागली की जेवायचं, आणि ज्या ठरलेल्या वेळा असतात त्यावेळेला व्यवस्थित भूक लागतेच. तर त्यामुळे उगाच दर थोड्या दिवसांनी काहीतरी नवीन ट्रेंड फॉलो करायची अजिबात गरज नसते की दिवसातून दोनदाच खायचं का, किंवा दर 2-2 तासांनी खायचं का, किंवा अजून नवीन जे काय असेल ते. फक्त या बाबतीत एक लक्षात ठेवा की रात्रीचं जेवण हे 7च्या आत हे जेवढं तुम्ही जसं घ्याल रोजच्या रोज तर त्याचा खूप जास्ती फायदा होतो. कारण झोपायच्या आणि जेवायच्या मध्ये पण अंतर राहतं, त्यामुळे खाल्लेलं पण व्यवस्थित पचतं. तर ही एक गोष्ट मात्र तुम्ही आवर्जून पाळा आणि जेवणाच्या वेळा ह्या नियमित ठेवा. आणि याशिवाय अजून काही गोष्टी म्हणजे बाहेरचं खाणं अवॉइड करा, ब्रेड, पाव असे पदार्थ, आंबवलेले पदार्थ, शिळं खाणं हे शक्यतो अवॉइड करा. नंतर संध्याकाळी बऱ्याच जणांना सवय असते की शेव, फरसाण, चिवडा, तर हे असे शेव वगैरे ह्या पदार्थांनी पण डेफिनेटली वात वाढतो. तर ह्या काही गोष्टी जर अवॉइड केलात तर तुम्हाला आत्ता जे मी पाचक चूर्ण सांगते त्याचा नक्की फायदा होतो. आता आपण बघूया हे पाचक चूर्ण कसं बनवायचं आणि त्यासाठी काय काय लागतं. तर मी जे सांगते ते पदार्थ लिहून घ्या आणि त्या प्रमाणातच बनवा. हिंग लागेल आपल्याला, सैंधव लागेल, सुंठ लागेल, ह्याच्या पावडरी असल्या तरी चालतील. नंतर जिरे, शहाजिरे आणि ओवा, तर हे अखंड जे आपल्या घरात असतं ते वापरलं तरी चालेल आणि ह्या प्रमाणातच वापरा. म्हणजे हिंग आधी कसं वापरायचं ते सांगते. तर गाईच्या तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि मग वापरायचं. तर तुम्हाला ज्या मी एक बेसिक प्रमाण सांगते आणि तुम्हाला जेवढं लागतंय त्या प्रमाणात तुम्ही करून घेऊ शकता. म्हणजे हिंग पाव चमचा घेतलं तर सुंठ पावडर ही 2 चमचे घ्यायची आणि सैंधव 1 चमचा घ्यायचा. नंतर बाकीचे जे भरड जे मी सांगितलं तर ते प्रत्येकी 2-2 चमचे अशा प्रमाणामध्ये घ्या. ठीक आहे. तर जिरे, शहाजिरे आणि ओवा हे तिन्ही मिक्सरमधनं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून मग काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. आता हे घ्यायचं कसं, तर दोन्ही जेवणाच्या आधी घ्यायचं. पाव पाव चमचा घेतलं तरी सुद्धा पुरतं, त्याने सुद्धा व्यवस्थित तुमचं भूक वाढायला, नंतर पचन चांगलं व्हायला, गॅस कमी व्हायला मदत होते. कोमट पाण्याबरोबर घ्या, पाव पाव चमचे घ्या आणि जेवायच्या आधी घ्या. तर एवढं एक चूर्ण तुम्ही फक्त 8 दिवस घेऊन बघा व्यवस्थित, त्याने तुम्हाला नक्की फरक होईल. पण याबरोबरीने पथ्य पाळणं पण अपेक्षित आहे, तर पथ्य पण पाळा आणि 8 दिवसांनी तुम्हाला कसं वाटतंय ते मला कमेंट करून नक्की कळवा. हा झाला अभ्यंतर उपयोग. आता बाह्य उपयोग म्हणजे बाह्य काय काय उपाय केले पाहिजे. तर बाह्य गोष्टी सांगताना अतिशय साधा सोपा उपाय आहे की तिळाचं तेल थोडंसं कोमट करायचं आणि आंघोळीच्या आधी त्याने पोटाला मसाज करायचा. मसाज कसा करायचा तर सर्क्युलर डायरेक्शननी आणि क्लॉकवाईज, म्हणजे व्यवस्थित गोल अशा पद्धतीने पोटाला छान मसाज करा. एक 15-20 मिनिटात ते तेल राहिलं तरी बास असतं. आणि त्याच्यानंतर आंघोळ करायची, म्हणजे कोमट पाण्याने ते शेकायचं पण. तर एवढ्या एक 2-3 गोष्टी व्यवस्थित नियमितपणे करून बघा आणि मग नंतर मला सांगा की कसं वाटलं. ह्यानंतरचा पुढचा व्हिडिओ पण असंच एखाद्या छानशा उपयुक्त अशा गोष्टीवर मी घेऊन येणार आहे, पण त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.